श्री स्वामी समर्थ. स्वामी नामाने सुरुवात करूया. आणि मी Savita Patil, Savita Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. तर आपण गुरुपौर्णिमेपर्यंत कुठली सेवा करावी म्हणजे स्वामींची नक्कीच आपल्यावर कृपा होईल. तर या वर्षीची गुरुपौर्णिमा आहे 10 जुलै 2025 रोजी. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुसेवेसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. आणि त्या दिवसापर्यंत कुठलीही सेवा केली, तुम्ही नामस्मरण केले तरीही स्वामी तुमच्या पाठीशी कायम उभे राहतात. तर सारामृत श्री स्वामी समर्थ यांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे जेवढे पाठ होतील 11, 21, 101 जेवढे आपल्याला शक्य आहेत तेवढे सारामृताचे पाठ करायचे आहेत. संकल्पयुक्त केले तर एकदम छान, कारण संकल्प केला तर त्याला नियम अटी आपल्याला पाळावं लागतात, त्याच्यामुळे नाही संकल्प केला तरी चालेल. आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या रोज 11 माळी जप आपण करावा, म्हणजे स्वामींची कृपा निश्चितच आपल्यावर होईल. आणि तारक मंत्र खूप महत्त्वाचा आहे. तारक मंत्र रोज 11 वेळेस तारक मंत्र म्हणून जर ते तीर्थ आपण आपल्या लहान मुलांना किंवा कोणी व्यसनी असेल आपल्या घरात त्यांना दिलं तरी पण ते व्यसन सुटण्यासाठी मदत होते आणि लहान मुलांची चिडचिड थांबते आणि आपल्या घरात खूप पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा आणि स्वामी सेवेचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.